भात निसवायला सुरुवात झाली. बळीराजाच्या कष्टाला फळ आलंय. पण ज्याच्या जीवावर हे सोन्यासारखं शेत बहरलं आहे त्याचा उपकार मानण्याचा आजचा हा दिवस. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात बळीराजाने मोठमोठे बांध घालून सोने पिकवले. ज्याच्या जीवावर त्याचे उपकार मानण्याचा आजचा दिवस. आज बैलपोळा. बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. आमचे देवळे गावचे ग्रामदैवत भैरोबा. पोळ्याच्या दिवशी सोनकीची फुलं आणि चौरा वाहून पाया पडण्याची रूढ आहे. चौरा पळसाच्या मुळीपासून तयार केला जातो. पोळ्याच्या दिवशी बैलांना त्यांचे कपाळ गोंडे, दाराला व शेतीला चौरा लावण्याची रूढ आहे. हा सरपंच बाबाचा बैल पाखऱ्या. घरच्या गाईचा हा पाखऱ्या बैल गेले पंचवीस वर्ष शेतीमध्ये काम करत आहे. आता पाखऱ्या बैल म्हातारा झालाय, त्याचे वय झाले आहे. आजवर केलेल्या कष्टाची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजचा हा सण बैलपोळा. पोळा म्हणला का पुरणपोळ्या ह्या आल्यातच. इथं मम्मीचा पोळ्यांचा स्वयंपाक चालू आहे. पारंपरिक पद्धतीने सनई ताशाच्या नादात बैलांची मिरवणूक काढण्यात येते आणि सह्याद्रीच्या काही भागात आजही परंपरा पाळली जाते. ही मिरवणूक गावाकडून देवाकडे आणि देवाच्या देवळाला एक फेरा मारून पुन्हा गावात येते. आदिवासी लोकगीतानुसार बैलांचे वर्णन असे केले आहे. बैल पैठण्या थाळ्या एवढा पाऊल, हवशी बंधू माग धन्याचा डौल. खरंच अवताला दोन बैल आणि मागं त्यांचा धनी या डौलदार रूपानेच कृषीप्रधान संस्कृतीचा विकास केला आहे आणि मानवी संस्कृतीच्या विकासाला हातभार लावला आहे. शेती आणि बैलांशिवाय मानवी विकासाची कल्पनाच होऊ शकत नाही. अशा छोट्या मोठ्या गमती प्रत्येक पोळ्यालाच होतात, त्या पाहण्यासारख्या असतात आणि पोळा संपल्यानंतर प्रत्येक घरात ह्याच गमतींची चर्चा असते. आता सगळे गावकरी मिळून बैलांचा तांडा घेऊन देवाकडे जातात.
ही अशी बैल बसवण्याची प्रथा सह्याद्रीतील बारा मावळांमध्ये प्रचलित आहे. वर्षभर बैलांचा धनी बैलांकडून कामे करून घेतो, परंतु आज बैलपोळ्याच्या दिवशी बैलांचा धनी त्यांना मेटा देतो व खाली बसवतो. म्हणजेच बैलांप्रती बळीराजा कृतज्ञ असल्याचे दर्शवितो. असा हा सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात साजरा होणारा बैलपोळा. आपले सणवार फारच अर्थपूर्ण आहेत, पण आजकालची पिढी आपल्या सण समारंभातील मूळच हरवत चाललेली आहे याची खंत वाटते. शेवटी हर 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 महादेव, ग्रामदेव, कुळसायांचा जयघोष करत करत बैल पुन्हा गावात येतात.